बघा, एका कुटुंबात चौदा व्यक्ती आहेत, त्यापैकी पाच व्यक्ती चहा पितात तर त्यातील आठ व्यक्ती चहा व कॉफी पितात. इतर व्यक्ती फक्त कॉफी पितात तर कुटुंबातील केवळ कॉफी पिणाऱ्या व्यक्तींची संख्या किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? कुटुंबातील एकूण व्यक्ती लेकरांनो लक्ष द्या. कुटुंबातील एकूण व्यक्ती चौदा पैकी पाच व्यक्ती चहा पितात, पिऊ द्या. इथं आठ व्यक्ती चहा आणि कॉफी पितात असं गणित म्हणते. किती व्यक्ती? आठ. आठ व्यक्ती ह्या चहा आणि कॉफी पितात. लक्ष द्या. आता पहिली वळ वाचा. कुटुंबामध्ये एकूण व्यक्ती चौदा पैकी चहा पिणाऱ्या व्यक्ती पाच. मग चहा पिणाऱ्या व्यक्ती या आठ मध्ये सुद्धा आहेत. आठ व्यक्ती ह्या चहा आणि कॉफी पितात. पहिल्या वाक्यामधील चहा पिणाऱ्या ह्या पाच व्यक्ती या आठ मधीलच आहेत, म्हणून इथं वजा पाच चहा पिणारे. आता ही वजाबाकी आठातून पाच गेले तीन, अर्थात तीन व्यक्ती आठ पैकी काय पितात? कॉफी पितात. या आठ मधल्या तीन व्यक्ती कॉफी पितात. लक्ष द्या, चौदा मधले या आठ व्यक्तींचा हिशोब संपला. आता चौदा मधून आठ वजा करा, उत्तर सहा. अर्थात उरलेल्या ह्या सहा व्यक्ती, त्यामध्ये ह्या कॉफी पिणाऱ्या तीन व्यक्ती हे दोन्ही सुद्धा कॉफी पिणारे आहेत.
कसं काय सर? गणित म्हणते इतर व्यक्ती कॉफी पितात. इतर म्हणजे हे उरलेले सहा कॉफी पिणारे आणि या आठ मधले कॉफी पिणारे तीन. लक्षात नाही का आलं तुमच्या? आठ व्यक्तीमध्ये पाच चहा पिणारे, वजाबाकी तीन कॉफी पिणारे. आता चौदा मधून या आठचा हिशोब संपला, उत्तर सहा म्हणजे इतर व्यक्ती, आणि ह्या इतर म्हणजे सहा व्यक्ती, अर्थातच कोणत्या कॉफी पिणाऱ्या. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय तर सहा आणि तीनची बेरीज नऊ व्यक्ती ह्या काय कॉफी पिणाऱ्या आहेत. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न विचारला केवळ कॉफी पिणाऱ्या व्यक्तींची संख्या किती, नऊ हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वेन आकृतीवरील शाब्दिक उदाहरणं ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.